जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजीचे बुधवारचे. आज पुणे APMCमध्ये कांदा आवक ही 35 गाडी कांदा आवक आली होती, तरी बाजारभाव हे कालच्यासारखे स्थिरच पाहायला मिळाले. गोळे कांदे 400 ते 420 रुपये या भावाने विकले गेले, 40 ते 42 रुपये. मोकल साईज 380 ते 400 रुपये म्हणजे 38 ते 40 रुपये. मीडियम कांदे 370 380 रुपये. गोलटा गोलटी कांदे 330 ते 360 रुपये. चिंगळी कांदे 250 ते 300 रुपये. कमी पत्ती हलके चॉकलेटी कांदे 360 ते 370 रुपये असा बाजारभाव पुणे APMC Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.